उद्या तेरा नोव्हेंबर रोजी अकरा वाजता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महायुतीचे पालघर विधानसभा उमेदवार राजेंद्र गावित, बोईसर विधानसभेचे उमेदवार विलास तरे यांच्या प्रचारासाठी पालघरमध्ये येणार आहेत. जिल्हा शिवसेना कार्यालयाच्या बाजूला असलेल्या आगरी मैदान येथे अकरा वाजता कार्यकर्त्यांना मार्गदर्शन निवडणूक प्रचारासाठी येणार असून या प्रचार सभेसाठी खासदार नरेश म्हस्के, संपर्क प्रमुख रवींद्र फाटक उपस्थित राहणार आहेत. महायुतीच्या नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार नागरिकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विचार ऐकण्यासाठी प्रचार सभेसाठी उपस्थित राहावे असे आवाहन पालघर शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे, जिल्हाप्रमुख वसंत चव्हाण यांनी शिवसैनिक, मतदार, कार्यकर्ते, नागरिकांना हे आवाहन केले. पालघर येथील प्रचार सभेचा कार्यक्रम झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोईसर विधानसभेचे उमेदवार विलास तरे यांच्या प्रचार सभेसाठी मनोर येथील सगुन मैदानावर ही प्रचार सभा ठीक एक वाजता सुरू होणार असल्याचे बोईसर विधानसभा विक्रमगड विधानसभा जिल्हाप्रमुख वसंत चव्हाण यांनी सांगितले. जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जनतेचा वाली चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.